लाडक्या बहिणी महिन्यांचे पैसे दोन टप्प्यात देणार असल्याची माहिती मिळालेली आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भातील माहिती ट्विटवरून दिली आहे.
हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. साधारणपणे 2 कोटी 52 लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही ती डीबीटीच्या माध्यमातून.
लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. 5 मिनिटापूर्वीच लाडक्या बहिणीच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे एकत्रित 2 हप्ते टाकण्यासाठी पैसे बँकेत वर्ग केले आहेत. आता कोणत्याही क्षणी बहिणींना मॅसेज येणार आहेत. स्वतः मुख्यमंत्र्यांनी याबाबत माहिती दिलेली आहे. पण लाडक्या बहिणींसाठी आता वयाची अट असणार आहे. राज्य सरकारने लाडक्या बहिणींच्या वयानुसार याद्या तयार केल्या आहेत. आता बहिणींचे वय किती आहे त्यावरून त्यांना हप्ता किती मिळणार हे आता ठरणार आहे. मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींच्या वयानुसार लाडक्या बहिणींच्या 5 वेगवेगळ्या याद्या तयार केलेल्या आहेत. त्यामुळे आता काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये जमा होत आहेत, तर काही बहिणींना 1500 रुपये जमा होत आहेत, तर काही बहिणींना या वयाच्या यादीत बाहेर गेल्यामुळे त्यांचा आता लाभ पूर्णपणे बंद होणार आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या KYCच्या संदर्भात देखील एक अत्यंत महत्त्वाचा GR आलेला आहे. KYCची शेवटची तारीख आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या 16व्या आणि 17व्या हप्त्याचे एकत्रित वितरण सुरू करण्याचे आदेश 5 मिनिटांपूर्वीच शासनाने दिले आहेत, ज्यामुळे आता मेसेज तुम्हाला पण येणार आहेत. पहिल्या 9 जिल्ह्यांची यादी आलेली आहे, पण पैसे हे 5 प्रकारे देण्यात येणार आहेत, कारण की महिलांचे 5 गट आता पाडण्यात आलेले आहेत. पूर्वी सरसकट सर्व बहिणींना 1500 रुपये प्रति महिन्याप्रमाणे सरसकट या ठिकाणी दिले जायचे, पण वयानुसार महिलांना हप्त्याचे पैसे कमी अधिक होणार आहेत. राज्य शासनाच्या महिलांच्या वयानुसार 5 वेगवेगळ्या याद्या तयार करण्यात आलेल्या आहेत. आता तुमचं वय नेमकं किती आहे यावरून तुम्हाला हप्ता किती मिळेल हे आता ठरणार आहे. एकत्रित 2 हप्ते द्यायचे असल्यामुळे सरकारने वयाच्या नियमानुसार हे पैसे आता मिळणार आहेत. तसेच बँकेच्या नियमामध्ये मोठा बदल झालेला आहे. 8 अशा बँका आहेत की त्या बँकेचे खाते आता लाडकी बहीण योजनेमधून वगळले आहेत. आता तुम्ही जरी वयाच्या यादीत जरी आलात तरी तुम्हाला या 8 बँकेत जर तुमचं खातं असेल तर अपात्र होऊ शकता, कारण की काल अचानक 26 लाख लाडक्या बहिणी पात्र असतानाही अपात्र झाले आहेत. काल दुपारी अचानक 26 लाख बहिणी अशा होत्या की ज्या अचानक योजनेमधून बाहेर गेल्या. सर्व नियमात बसत होत्या, पण त्यांनी एक चूक केली की त्यामुळे त्या बहिणी बाहेर गेल्यात. पण त्यातल्या त्यात सरकारने ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्रित द्यायचा असल्यामुळे आता 6 नियम लागू केलेले आहेत. त्यातला पहिला नियम आहे पहा, वयाचा नियम. आता तुमचं वय नेमकं किती आहे, 21 ते 30 वर्ष वय गटात बसता की तुम्ही 31 ते 40 वर्ष वया गटात बसता की 41 ते 50 या वर्ष वया गटात बसता की 51 ते 60 वर्ष या गटात बसता की तुम्ही शेवटच्या कॅटेगरी म्हणजेच 61 ते 65 मध्ये आहात, यानुसार आता तुमच्या हप्त्याचं वाटप होणार आहे.
सगळ्या बँकेत पैसे येणार नाहीत. पोस्ट खात्याचे देखील मोठा प्रॉब्लेम झाला आहे. जर काही महिलांचे बँक खाते या बँकेत असेल तर ते डायरेक्ट बंद करण्याचे आदेश दिलेत. जर या बँकेत खाते असेल तर अजिबात पैसे येणार नाहीत. ही माहिती स्वतः मंत्री आदित्य तटकरे मॅडम यांनी दिली आहे. बँक खाते आता डायरेक्ट बंद होणार आहेत. राज्य शासनाकडून 9 जिल्हे आणि 12 बँकेची यादी दिलेली आहे. हे पैसे 9 जिल्ह्यातील फक्त 12 बँकामध्ये जमा होणार आहेत. या 9 जिल्ह्यातील महिलांचे जर या 12 बँकेमध्ये खाते असेल तर तुम्हाला ३००० रुपये जमा होतील. जर तुम्ही इतर जिल्ह्यातून असाल किंवा तुम्ही या 9 जिल्ह्यात जरी असाल पण या 12 बँका सोडून दुसऱ्या बँकेत जर तुमचं खातं असेल तर एक तरी पैसे तुम्हाला उशिरा मिळतील, नाहीतर तुम्ही डायरेक्ट अपात्र होऊ शकताल. कारण की आता वयाची अट लावण्यात आली आहे. मग नेमकं ही वयाची अट नेमकं काय आहे? तुम्ही 21 ते 30 मध्ये असल्यावर किती रुपये मिळणार, 31 ते 40 मध्ये असल्यावर किती आणि 41 ते 50 मध्ये किती, सर्वसाधारणपणे कसे पैसे मिळणार आहेत सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहोत. कारण की आता एक चूक जरी केली तर तुमचे पैसे कायमस्वरूपी बंद होतात. कारण की निधी वितरण आता सुरू झालंय, कोणत्याही क्षणी पैसे येणार आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितले, लाडकी बहीण योजनेसंदर्भात वयाच्या बाबतीतल्या नव्या 5 याद्या सरकारने जाहीर केल्या आहेत, ज्यामुळे पहिल्या टप्प्यात 26 लाख लाडक्या बहिणी अचानक बाहेर पडल्या आहेत. जर एक छोटीशी चूक त्यांच्याकडून झाली होती की ती चूक तुमच्याकडून जरी झाली तर तुमची लाडकी बहीण योजनेचं खातं बंद होऊ शकतं. त्या सर्व बहिणी पात्र होत्या, सगळ्या नियमात बसत होत्या, सगळं ओके होतं, पण सप्टेंबरपर्यंत सगळे हप्ते आले होते. पण त्यानंतर एक चूक केली, वयाच्या अटीत बसल्या नाहीत आणि त्या बाहेर गेल्या आहेत. मग लाडकी बहीण योजनेच्या 16व्या आणि 17व्या हप्त्याचं वाटप करण्यासाठी काय आदेश देण्यात आला आहे, काय नियम आहे, हे सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. हा, लाडक्या बहिणींना आता सांगितलं गेलं की पैशाचं वितरण सुरू झालं आहे, चिंता करू नका, तुम्ही 2 ते 3 दिवसामध्ये सगळ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. पहिल्या टप्प्यात 9 जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे. पहिल्या दिवशी 9, दुसऱ्या दिवशी 9, तिसऱ्या दिवशी 9 आणि चौथ्या दिवशी 9 असे टोटल 36 दररोज 9 जिल्ह्यामध्ये याचं वितरण होतं आहे. पण त्यासाठी 6 वेगळे नियम लागू आहेत. त्यातला वयाचा नियम वेगळा असणार आहे, बँकाचा नियम देखील वेगळा असणार आहे. आजपासून 36 जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाचे आदेश देण्यात आलेले आहेत. 6 प्रशासकीय विभागामधून 1, 1, 2 जिल्ह्याची निवड त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मग आता नेमकं कोणत्या 12 बँकेमध्ये पैसे येणार आहेत, कोणत्या 8 बँका ज्या रद्द करण्यात आलेल्या आहेत, जर तुमचं त्या बँकेत खातं असेल तर तुम्हाला सरकारने नेमकं काय सांगितलंय, वयानुसार 5 वेगळ्या याद्या कशा पद्धतीने आहेत, 26 लाख लाडक्या बहिणी का बाहेर गेल्या आहेत, सगळं सविस्तर तुम्हाला आता जाणून घ्यावं लागेल. पहा की लाडकी बहीण योजनेचा 16वा आणि 17वा हप्ता एकत्र सुरू झाला आहे. कोणत्याही क्षणी मेसेजेस येणार, पण तुम्हीचं वय नेमकं किती आणि 26 लाख बहिणीसारखी तुम्ही चूक केली आहे का हे तुम्हाला आता लक्षात घ्यावं लागेल. पहा, 2-3 गोष्टी तुम्हाला 16व्या आणि 17व्या हप्त्याच्या आधी करणं खूपच गरजेचं आहे. तुम्हाला सप्टेंबरपर्यंत हप्ता मिळाला असेल तर तुम्ही लवकरात लवकर काळजी घ्यावी, अन्यथा लाडकी बहीण योजनेतून तुमचं नाव आता कट करणार. 26 लाख लाडक्या बहिणी का बाहेर गेल्या, अचानक का बाहेर गेल्या, गेल्या नाही? त्यांच्याकडे 4 चाकी वाहन होतं ना, त्यांचे उत्पन्न 2.5 लाखाच्या आत होतं, पिवळे रेशन कार्ड त्यांच्याकडे होतं, घरात म्हणजेच सगळं ओके होतं, पण तरी त्या बाहेर का गेल्या आहेत? तर लक्षात घ्या, त्यांच्याकडून एक मोठा प्रॉब्लेम झाला होता. तो जो बाब तुमच्या बाबतीत जरी झाला तरी तुम्ही त्या ठिकाणी योजनेतून बाहेर फेकले जाल. ती चूक होती, सगळ्यात अशी चूक की जी बऱ्याचशा महिलांच्या लक्षात येत नाही. महिला फक्त पाहतात की आपली गरजू आहोत, आमच्याकडे 4 चाकी वाहन नाही, आम्ही सरकारी नोकरीत नाही किंवा आमच्या घरात कोणी येत जा नाही, आम्हाला पैसे आपोआप येतील. तर पहा, पैसे आतापर्यंत आपोआप आलेत, पण आता इथून पुढे नियमामध्ये मोठा बदल झाला आहे. <clears throat> असं त्या महिलांचं की ज्यांनी जे अर्जात <clears throat> नाव दिलेलं होतं आणि ज्या खात्यात पैसे जमा करत होते, तर अर्जात दिलेलं नाव आणि ज्या खात्यात पैसे जमा होते त्या बँक खात्यावरच नाव, या दोन्हीमध्ये मोठी तफावत आढळून आली आहे. आता तफावत ही फार क्षुल्लक होती, काहीच एक छोट्याशा स्पेलिंग मिस्टेक होता, तर काही आडनावात बदल होता, तर काही वडिलांच्या जागी पतीचे नाव लावलेले होते. तर लक्षात घ्या, तुमचं आधार कार्ड, बँक पासबुक घेऊन बसा. अर्थात ही जास्त महिलांचा प्रॉब्लेम नाही आहे, पण ज्यांचा ज्यांचा आहे त्यांनी 100% प्रॉब्लेम होणार आहे, कारण की eKYCच्या प्रक्रियेमध्ये आता अगदी काटेकोरपणे चेक केलं जातं आहे. म्हणजे तुमच्या अर्जात कोणतं नाव दिलं आहे, तुम्ही माहेरचं नाव दिलं आहे का सासरचं नाव दिलं आहे, बरं तिथं जे दिलं आहे ते नक्की आधार कार्डवर तसं नाव आहे का, बरं आधार कार्ड आणि अर्जावर नाव सारखंच असेल तर तुमचं बँक खातं कोणत्याही नावानं काढलं आहे हे लक्षपूर्वक पहा. तुम्ही तुमच्या अर्जाची PDF download करा, त्याची पोचपावती असेल तर त्याच्यावर नाव बघा आणि सगळं सविस्तर बघायचं. आता महत्त्वाचा मुद्दा दुसरं बँकेचा आहे. पैशाचं वितरण सुरू झाले, कोणते कोणते 9 जिल्हे आज आहेत ते उद्या कोणते नवे आहेत नावे आहेत, परवा कोणते नवे आहेत त्याची माहिती पुढे देतोच. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता वयाची अट असणार आहे. आता वयानुसार कोणत्या 5 याद्या तयार केल्यात, कशा पद्धतीने पैशाचे वितरण होते आणि कशा पद्धतीने बँका रद्द झाल्यात वयानुसार पहा. लाडकी बहीण योजना ज्यावेळेस सुरू करण्यात आली होती त्यावेळेस 21 ते 65 वर्षे अशी वयाची अट ठेवण्यात आली होती. म्हणजे ज्या महिला आहेत की ज्यांचं वय 21 ते पुढे आहे त्यांना लाभ घेता येणार होता आणि ज्यांचं 65च्या आत आहे अशा पद्धतीने एक महत्त्वाची अट याच्यात घालण्यात आलेली आहे. पण आता अटीमध्ये थोडासा बदल झालेला आहे. त्याचबरोबर 4 अशा बँका आहेत, मूळ जे स्क्रिप्टमध्ये 8चा उल्लेख आहे, पण स्पष्टीकरण 4 प्रकारच्या बँकाचंच आहे, ज्यामध्ये आता कसल्याही प्रकारचे पैसे त्याच्यामध्ये लागू होणार नाहीत. पतसंस्था बऱ्याचशा महिलांनी काय केलं, जिथे खेड्यापाडे राहतात, शहर निमशहरी भागात राहतात, त्या सुरुवातीला बरीचशी गर्दी असल्यामुळे पतसंस्थेचे खातं उघडलं होतं. आता पतसंस्था ही अशी संस्था आहे की जी छोटीशी बँक असते, जिला स्वतःचा IFSC code नसतो, ती IFSC दुसऱ्या बँकेचा वापरत असते. उदाहरणार्थ HDFCचा वापरेल, ICCचा वापरेल, पण सुरुवातीच्या काळामध्ये या बँकेत पैसे आले, पण नंतर प्रॉब्लेम आलेले आहेत. त्यामुळे पतसंस्थेचे खाते असतील तर ते बदलून घ्या, चेंज करा. Multi credit society, credit society अशा आहेत की काही राज्यामध्ये ठिकठिकाणी खेड्यापाड्यात, गावागावामध्ये, तालुक्यामध्ये अशा काही सोसायटी निर्माण झालेल्या आहेत की जेथे ठेवी ठेवल्या जातात, कर्ज म्हणून रक्कम दिल्या जातात. तर हे बँकिंग व्यवहार केले जातात. अशा ठिकाणी बँकेचे खाते सुरुवातीला काढून पैसे आले होते, पण अशा प्रकारे बँका चालणार नाहीत. डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक म्हणजेच प्रत्येक जिल्हा बँकेमध्ये देखील बऱ्याच वेळा DBT problem येत आहे, अडचणी येत आहेत. त्यामुळे 16व्या व 17व्या हप्त्याचं जर वितरण तुम्हाला लवकरात लवकर पाहिजे असेल तर तुम्ही नॅशनलाइज बँकेत खातं काढा. म्हणजे State Bank of India, HDFC, ICICI Bank, Canara Bank, Union Bank, Bank of India ज्या नॅशनलाइज बँक आहेत. मूळ स्क्रिप्टमध्ये 12 बँकेचा उल्लेख आहे, तर त्याच्यामध्ये खातं तुमचं असलं पाहिजे. त्याचबरोबर टॉप प्रायव्हेट बँका ज्या आहेत HDFC, ICICI याच्यामध्ये तुम्ही उघडला असेल तरी चालू शकते. आता वयाची यादी कशी आहे, पद्धतीने आहे. पहा, सरकारने एक सर्वेक्षण केलं होतं, त्यामध्ये सर्वेमध्ये वयानुसार महिलांची टक्केवारी लक्षात आली. वयोगटानुसार लाभार्थ्याची टक्केवारी सरकारचा सर्वे 30 ते 39 वयोगटातील महिलांची टक्केवारी 29% होती. 21 ते 29 वयोगटातील महिलांची टक्केवारी 25.5% होती. 21 ते 39 या वयोगटातील महिलांची टक्केवारी <clears throat> 58% महिला होत्या. 55 ते 65 वयोगटातील महिलांची टक्केवारी 22% होती. 60 ते 65 वयोगटातील फक्त 5% महिला होत्या. या 65पेक्षा जास्त ज्या महिला फॉर्म भरताना त्यांचे वय 65 असेल, पण आता त्यांचे वय 66 किंवा त्याहून अधिक झाले असेल तर अशा महिलांचा लाभ इथून पुढे बंद होणार आहे. वयाची अट पूर्ण नसताना पुढे बंद होणार आहे. वयाची अट पूर्ण नसताना अर्ज सरकारने विशेष पद्धतीची पडताळणी केली. त्यावेळी सरकारच्या लक्षात आलं की काही महिला अशा होत्या की ज्यांचे वय 21 नव्हते, पण उदाहरणार्थ 20 पूर्ण झाले आहे किंवा 20 चालू आहे, तर अशा प्रकारच्या महिलांनी देखील थोडेसे वय वाढवून याच्यामध्ये लाभ घेतला होता. योजना चालू व्हायच्या वेळची ती कंडिशन होती. त्यामुळे 21 वर्षाच्या खालच्या महिलांनी जर अर्ज केला असेल आणि भले त्यांचे वय आता वाढवून 21च्या पुढे गेले असेल तरी देखील त्यांना लाभ बंद होणार. व नमूद केलेले 5 गट 21 ते 30, 31 ते 40, 41 ते 50 आणि 51 ते 60 आणि 61 ते 65 ते आता सरकार पडताळणीसाठी महत्त्वाचे ठरवतील. ज्या गटात महिलांची संख्या जास्त आहे तिथे हप्त्याची रक्कम कमी ठेवण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ 21 ते 40 ज्या महिलांचे वय 65पेक्षा जास्त झाले आहे त्यांचा लाभ बंद होणार आहे. अशा प्रकारे सरकारने वयानुसार सर्वेक्षण करून एक प्रकारे काट छाट करण्यासाठीची यादी या ठिकाणी दिलेली आहे. तर नक्कीच आता येणाऱ्या काळामध्ये आपापल्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्रितपणे मिळण्याची शक्यता आहे.
न्यूजमध्ये तुम्ही पाहिलं असेल, सरकारने निधी देखील वितरण आता सुरू केलेलं आहे आणि येणाऱ्या काळात ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्था, तर त्यांच्या तोंडावर महिलांना जितका जास्तीत जास्त लाभ देता येईल तितका सरकार पाहत आहे. त्यामुळे नक्कीच आपल्या याच माध्यमातून एखादी गुड न्यूज मिळू शकते. तुमच्यासाठी तातडीची सूचना, बँक खात्यात तपासा, आपले खाते नॅशनलाइज म्हणजे राष्ट्रीयकृत किंवा टॉप प्रायव्हेट बँकेत आहे की नाही हे तपासा. पतसंस्था, क्रेडिट सोसायटी किंवा जिल्हा बँकेत खाते असेल तर ते त्वरित बदला. नावातील तफावत दूर करा. आपले आधार कार्ड, अर्जाची पोचपावती आणि बँक पासबुक या तिघावरील नावाच्या स्पेलिंगाचे म्हणजेच माहेरचे किंवा सासरचे 100% जुळवाजुळव करा. यात चूक असेल तर बँकेत जाऊन लगेच दुरुस्त करून घ्या. वय तपासा, आपले वय 65पेक्षा जास्त झाले असल्यास आपल्याला लाभ बंद होणार आहे हे लक्षात घ्या. आता KYC संदर्भात एक महत्त्वाची एक सूचना सरकारकडून देण्यात आलेली आहे. आता कोणत्या बहिणींना KYC करायची आहे, KYCची शेवटची तारीख कशा पद्धतीने असणार आहे या संदर्भात महत्त्वाची एक माहिती सरकारने दिली आहे. KYC करण्याची गरज नाही अशी अफवा जर काही दिवसापूर्वी तयार झाली होती, पण आता तसं नसून सरकारने KYC करणे बंधनकारक केलेले आहे.